सगळा आढावा आम्ही सगळा म्हणण्यापेक्षा जो जे तपास झालेला आहे त्याचा बऱ्यापैकी आम्ही आढावा घेतलेला आहे तपास योग्य दिशेनं चालू आहे असं आम्हाला जे एस आय टीचे प्रमुख आहेत केली साहेब यांनी पण सांगितलं की तपास योग्य दिशेनं चालू आहे सी आय डीचे जे पाटील साहेब आहेत त्यांनी पण सांगितलं की तपास योग्य दिशेनं चालू आहे तुम्हाला न्याय भेटेल आम्ही जे काही तपास करायचा आहे तो तपास योग्य दिशेने चालू आहे त्यावर तुम्ही म्हणजे आम्ही आमच्या मंडळ आणि जे आमचं शिष्टमंडळ आहे त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि पुढील जे काही आहे तपास ते योग्य दिशेने चालेल असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे ज्या तुम्ही तुम्हाला ज्या संका होत्या की तपास योग्य दिशेने नाहीये आणि तुम्ही ज्यावेळेस या अधिकाऱ्यांची भेट घेतली चर्चा केली त्यातून तुम्हाला असं वाटतंय का हा योग्य दिशेने दिशेनं नाही असं आम्ही नाही म्हणलो कधी आम्ही काय म्हणत होतो जे तपास चालू आहे त्याची आम्हाला माहिती येईल कारण जर तसं असतं तर आम्ही मग विश्वास व्यक्त केला नसता मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे की फक्त आम्ही अपडेट मागितल्या होत्या की आम्हाला काय तपास झालाय थोडा आम्हाला आढावा द्या तो आढावा त्यांनी परवा दिवशी पाटील साहेबांनी दिला कालपेली साहेब भेटले त्यांनी आम्हाला सांगितलं की तपास योग्य खूप कमी चर्चा होते त्यांना काम खूप आहे आणि मग आपण त्याच्यात वेळ जास्त घेणं चुकीचं आहे म्हणून आम्ही दहा मिनिटाचा वेळ घेतला होता ते साहेबांनी सांगितलं की तपास योग्य दिशेने चालू आहे यामध्ये आता जातीय स्वरूपाचा रंग फार मोठ्या प्रमाणात दिसायला सुरुवात झालेली आहे इतर देशमुख कुटुंबियाकडून या गावाकडून किंवा जे लोक ह्याच्यामध्ये आहेत न्यायाच्या भूमिकेत त्यांच्याकडून नाही ते मी स्पष्ट करतो जाती नाही की गुन्हेगारी प्रवृत्तीची जात थी थी आहे, आनी ही कुठलीच नसते ह्या विकृती आहेत ह्या ठेसल्या पाहिजेत आणि आमची मागणीही दुसरी काही नाही जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे ही आमची कायम भूमिका आहे आणि जातीचा हिथं काही विषय नाही सगळे अठरा पगड जातीचे लोक हिथं न्याय मागण्यासाठी आहेत आणि त्याच्यात जातीचा कुठं विषय येत नाही काल एस आय टी मधले अधिकारी देखील बदलण्यात आले जी मागणी होती आपली ती काही लोकांवर संशय होता आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल तुम्हाला काय आहे त्या लोकांवर पण आपला संशय कुठलाच नव्हता पण समजा त्यांची जी पार्श्वभूमी आहे त्यांचे जे काही फोटो झाले ते समोर त्यामुळं समाजाने किंवा सगळ्यांनी शंका व्यक्त केली की जर असं असेल तर न्याय भेटेल का म्हणून एसआयटीची परत गठी करता करण्यात आली आणि त्याची लिस्ट पण परवा दिवशी आली आणि नवीन सगळी तयार आहे आता या समावेश केला त्यावर आज सुनावणी आता एक आरोपी याच्यात अद्यापही फरार आहे आता यापुढील भूमिका मसाजू ग्रामस्थांची देशमुख कुटुंबाची कशी असणार शेवटचा आरोपी जोपर्यंत ह्या खुनातला जे कटकारस्थान सगळ्यांनी मिळून केलं होतं ह्या आरोपींनी तोपर्यंत न्यायाची भूमिका आमच्या गावाची असणार आहे देशमुख कुटुंबियाची असणार आहे आणि आम्ही न्याय घेणार आहोत आणि आम्हाला न्याय पण मिळाला पाहिजे आम्ही त्याच भूमिकेत कायम असणार आंदोलन करण्यात आलो होतो दोन दिवसापूर्वी आता पुन्हा काही आंदोलनाची भूमिका आहे किंवा सध्या कायम आता जमावबंदीचे आदेश लागू झालेले आहेत आणि म्हणून आम्ही काल जे केस पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांना रायटिंग मध्ये आहे की कुठलीही गोष्ट करताना आम्ही तुमच्याशी विचार विनिमय करून करू तेच आम्ही एस पी साहेबांना पण बोललो आहोत आणि कुठलीही कायदा व सुव्यवस्थेला कुठं बाधा निर्माण होईल असं देशमुख कुटुंबीय किंवा जे गाव आहे ते करणार नाही आणि आम्ही त्यांना तसं चर्चा झालेली आहे त्यामुळं ह्याचं पण आपल्याला बंधन असलं पाहिजे की कायदा आणि सुव्यवस्था आहे त्याला कुठं बाधा नाही झाली पाहिजे मध्ये आंदोलन करण्यात आले देखील करण्यात आली ते त्यांचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर प्रशासनाकडे आहे आम्ही देशमुख कुटुंबीय त्याच्यावर कशाला का काय बोलायचं